शिक्षण सर्व काही मुंबईत झाल्यामुळे तितकंसं मालवणी माझं उत्तम नाही आहे, पण भांडूपमध्ये भजन आहे, भांडूपमध्ये डबलबारी आहे म्हटल्यावरती मालवणी बोलावंच येऊ होया, म्हणून मी प्रयत्न करेन. उच्चार कुठेतरी कमी जास्त होतील तर आपलं लेकरू समजून मला माफ कराल अशी मी आशा करते. माझे वडील, जसं की मी सांगितलं मगाशी आणि बुवांनीही सांगितलं की खूप उत्तम भजनकार तर होतेच, पण त्याशिवाय उत्तम रचनाकार होते बुवा. कुणी जर प्रसंग सांगितला तर त्याच्या पाचव्या मिनिटाला गाणं तयार असायचं. कोणी जर शब्दरचना आणून दिली, बुवांनी बरेचसे शिष्य घडवले आणि ते शिष्य आज भांडूपमध्ये किंवा भांडूपच्या बाहेर, मुंबईच्या बाहेर आपली कारकीर्द भजनामध्ये गाजवत आहेत. तर ते भज भजनाचे शिष्य निर्माण करण्याची ताकद त्या व्यक्तीमध्ये होती. कुठलीही शब्दरचना असू दे, त्याला प्रभुत्व चाल देणं हे त्यांच्याकडे होतं. त्याच्यामुळे त्यांचा एक अजरामर असं झालेला गजर मी सर्वप्रथम गाते, कारण आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण न येता शिस्तबद्ध पद्धतीने भजन करू शकतो किंवा आपण आपले सोहळे करू शकतो. ते केवळ आणि केवळ कोणीतरी त्यासाठी योगदान दिलेलं आहे म्हणूनच. आठवा तो प्रसंग सव्वीस नोव्हेंबरचा, आठवा ती भीषण रात्र, अमावस्येची रात्र, कितीतरी नागरिक आपले त्या ठिकाणी मारले गेलेले, पोलिसांना आपला प्राण गमवावा लागलेला, कित्येक सैनिक त्या ठिकाणी शहीद झालेले. बुवांचा आशीर्वाद मिळाला, त्यांना कळालं त्यांचा गजर आता होणार आहे. असो, सव्वीस अकरावरती श्री दीपक चव्हाण बुवांनी एक या ठिकाणी सांगू इच्छिते की आपण म्हणत असाल मगासपासून की दीपक चव्हाण बुवांच्या अगोदर श्री का लावलं जातं, कारण की नॉर्मली एखादी व्यक्ती आपल्यातनं निघून गेली की आपण श्री फारसं लावत नाही. ते आम्ही ह्यासाठीच लावतो कारण की ती व्यक्ती पांडुरंगाची होती, परमेश्वराची होती, सतत नामस्मरण करणारी व्यक्ती होती आणि आम्ही असं मानून चालतो की ती व्यक्ती अजूनही आमच्यात आहे आणि आमच्याकडनं ते भजन करून घेते. त्या एकाने एका शक्तीमुळे आम्ही त्यांना श्री दीपक चव्हाण असं म्हणतो. ते सांगणं गरजेचं होतं. तर त्यांचं सव्वीस अकरा वर्ष मी गजर कुठेतरी गाण्याचा प्रयत्न करते, काही चुकल्यास क्षमा असावी. अजून एक, की सव्वीस अकराला जो काही आतंकवाद्यांनी हल्ला केलेला, त्यांच्या त्या यो त्या हल्ल्यामध्ये कित्येक पोलिसांना आणि नागरिकांना शिवाय सैनिकांना आपला प्राण गमवावा लागलेला. कित्येक लोकांनी आपल्या प्राणाच्या आहुत्या त्यावेळेला दिलेल्या आणि त्यांच्या त्या योगदानामुळे आज आपण शांतपणे इथे कार्यक्रम ऐकू शकतोय. तर सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना माझी विनंती असेल की जेव्हा या गाण्याची सांगता असेल, आपण कृपया उभं राहून त्या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करू. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सौ मानसी मंगेश सावंत, उपसचिव भांडूप, वॉर्ड क्रमांक एकशे नऊ यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. खूप खूप आभार, मंडळाच्या वतीने धन्यवाद देते. त्याचप्रमाणे श्री सुशील गोठणकर बुवांचे पट्टे शिष्य श्री श्याम सुंदर सावंत बुवा यांच्याकडनं बहुमोल असं पारितोषिक मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते. खूप खूप धन्यवाद. मुंबईचे या मुंबईचे या रक्षण करण्या मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती रा. शहीद जवानांनो शूरवीरांनो रा, तुम्हा लाख लाख सलाम रा. मुंबईचे या रक्षण करण्या, मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती रा. शहीद जवानांनो शूरवीरांनो रा, तुम्हा लाख लाख सलाम रा. शहीद जवानांनो शूरवीरांनो रा, तुम्हा लाख लाख सलाम रा. लाख लाख सलाम रा, तुम्हा लाख लाख सलाम रा. लाख लाख सलाम रा, तुम्हा लाख लाख सलाम रा. तो महिना होता नोव्हेंबर महिना आणि नोव्हेंबर हा इंग्रजी महिना आहे. याला मराठीमध्ये आपण कार्तिक मास म्हणतो. सव्वीस तारीख आणि अमावस्येची अशी भीषण काळी रात्र म्हणून कार्तिक मास सव्वीस तारीख होती अमावस्येची काळी रात. कुठून आले अतिरेकी ते करण्या येथे घातपात. जिकडे तिकडे हैदोस केला, जिकडे तिकडे हैदोस केला, त्या राक्षसी रूपानरा. शहीद जवानांनो शूरवीरांनो तुम्हा लाख लाख सलाम रा. वेळेअभावी संपूर्ण गजर घेणं शक्य नाही. बुवांनी प्रत्येक शहीद झालेल्या जवानावरती वेगळा असा चरण बांधलेला आहे, त्यातलं सर्वच सर्व घेणं शक्य नाही. परंतु या ठिकाणी मी पहिला आणि आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भांडूपचे सुपुत्र जयवंत पाटील हे देखील त्यावेळेला शहीद झालेले, तर त्यांच्यावरती रचलेला तोही एक अंतरा घेते. विधी लिखित हे कळत नाही, काळाने साधला डावा. पाटील घराण्याचा हिरा हरपला, पाटील घराण्याचा हिरा हरपला, जयवंत तयाचे नाव. वृत्तांत कळता घरोघरी त्या, वृत्तांत कळता घरोघरी त्या, हळहळला भांडुपरा. शहीद जवानांनो शूरवीरांनो तुम्हा लाख लाख सलाम रा. मनुष्य प्राणी जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत त्याला त्याची कधीही कदर कळत नाही, तोपर्यंत त्याला त्याची कधीही मोल कळत नाही. मगाशी बुवा बोलल्या की त्यांचे वडील एका बारीला नाहीये. बुवा विचार करा, माझ्या काळजावर काय दगड असेल. बुवा गेल्यानंतर मी माझ्या डबलबारी भजनाचा प्रवास कुठेतरी चालू केला. जे स्वप्न वडिलांचं होतं ते नजरेसमोर ठेवून मी डबलबाऱ्या भजन करत असते. काळजाला पडलेली चीर ती मरेपर्यंत राहणार, ती कधीही भरून निघणार नाही. असो, माझे वडील नाहीयेत.
तर त्याची खंत आहे आणि त्यांच्यासाठी शेवटचं कडवं मी म्हणते. हयात असता कर्तृत्वाची कुणी ना घेई जाणा, मेल्यानंतर मोल कळते माणूस किती महान. दीपक प्रार्थितो पुनर्जन्मावे, दीपक प्रार्थितो पुनर्जन्मावे महाराष्ट्राच्या भूमीवरा. लाख लाख सलाम तुम्हा, लाख लाख सलाम, लाख लाख सलाम तुम्हा, लाख लाख सलाम तुम्हा, लाख लाख सलाम तुम्हा, लाख लाख सलाम. भारत माता की वंदे वंदे वंदे. धन्यवाद. गौरव नितीन यादव यांच्याकडून पाचशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने खूप खूप आभार, धन्यवाद. बुवा दत्तप्रसाद करवणे यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. खूप खूप धन्यवाद. मंडळाच्या वतीने आभार. आमगाव सावंत यूट्यूब चॅनल यांच्याकडनं बहुमोल पारितोषिक मिळालेलं आहे. खूप खूप आभार. मंडळाच्या वतीने धन्यवाद. सुशील कोटणकर बुवांचे शिष्य जयंत पवार यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. खूप खूप धन्यवाद. मंडळाच्या वतीने आभार. प्रसाद साखळकर यांच्याकडनं बहुमोल असं पारितोषिक मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार, खूप खूप धन्यवाद. अविनाश नाटेकर यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार, खूप खूप धन्यवाद मानते. रुपाली पवार यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. खूप खूप आभार. मंडळाच्या वतीने धन्यवाद. अशोक कासने काका यांच्याकडनं दोनशे रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार, खूप खूप धन्यवाद. आपल्या सर्वांचं प्रेम असंच मिळो, कारण आम्हा भजन करणाऱ्या कलाकारांना आणखीन काय हवंय. असो, बुवांचा विषय निघाला, थोडं भरून आलं. आजचे हे भजन साई साई बाबा जे खरोखर विश्वविख्यात असे गुरु, त्यांच्या भक्तांनी आयोजित केलेला आजचा हा भजनाचा सामना आहे. त्याच्यामुळे साईबाबांचे भक्त मोठ्या प्रमे मोठ्या प्रमाणे बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. तर खास त्या साईबाबांच्या भक्तांसाठी दोन गाणी बाबांवरती गायचा मी नक्की प्रयत्न करेन. काही चुकल्यास क्षमा असावी. कसं आहे की काळानुसार कुठेतरी आपल्याला जावं लागतं, अर्थात आपली सीमारेषेच्या बाहेर नाही, पण जे रसिकांना अपेक्षित आहे, जे रसिकांना आवडतंय ते आपण नक्कीच सादर करायला पाहिजे. आणि म्हणून मी काही बाबांवरती गाणी म्हणायचा प्रयत्न करते. कडुलिंबाला आला कसा गोड पाला, कडुलिंबाला आला कसा गोड पाला, झालो दंग मी, झालो दंग मी, झालो दंग मी पाहुनिया साईला, झालो दंग मी पाहुनिया साईला, झालो दंग मी पाहुनिया साईला. झालो दंग मी, झालो दंग मी, झालो दंग मी पाहुनिया साईला, झालो दंग मी पाहुनिया साईला, झालो दंग मी पाहुनिया साईला. बाबा काळी दोन घे. तुला खांद्यावर घेईना साई बाबा की, साई बाबा की, तुला खांद्यावर घेईना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना, पायी मी शिर्डीला पायी चालत येईना. ओम साई.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. कंटिन्यू. पायी चालत येईना या शत सबुरी वाल्याला, पायी चालत येईना या शत सबुरी वाल्याला. साई तुझ्या दर्शनाची, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. शिर्डीमध्ये पहा झाली धमाल, शिर्डीमध्ये पहा झाली धमाल, साक्षात्काराने केली कमाल, साक्षात्काराने केली कमाल. पाण्यावरी दिवे पेटे तीन तुकड्यांना ज्योती भेटी, पाण्यावरी दिवे पेटे तीन तुकड्यांना ज्योती भेटी. जो तो बोलू लागला साई बाबा, जो तो बोलू लागला साई बाबा. साई बाबा, साई बाबा, साई बाबा, साई बाबा. अतिशा शेख, शेख, आतिशा शेख यांच्याकडनं बहुमोल असं पारितोषिक मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार, खूप खूप धन्यवाद.
कोरस आवाज नाही रे, कोरस आवाज येत नाही.
साई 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 ही माती जणू बोलू लागली, साई साई ही माती जणू बोलू लागली, साई भजनची आली पालखी भांडूपवाली, साई भजनची आली पालखी भांडूपवाली, साई भजनची आली पालखी भांडूपवाली, साई साई पालखी भांडूपवाली, साई भजनची आली पालखी भांडूपवाली, साई भजनची आली. हरिबोल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपसचिव सौ मानसी सावंत, वॉर्ड क्रमांक एकशे नऊ यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. खूप खूप धन्यवाद. मंडळाच्या वतीने आभार.
बोल ना. हो, thank you, thank you so much. हां.